आमदार येडरावकर यांच्या माध्यमातून कुरुंदवा आगारात पाच नवीन बसेस दाखल शिरोड तालुक्यातील नागरिकांना अधिक चांगल्या व सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळावी यासाठी आमदार राजेंद्र पाटील येडरावकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे करेंच पाठपुरावा केल्यानं कुरुंदवा आगारासाठी पाच नवीन बसेस दाखल झाल्यात या बसेसचं पूजन श्री क्षेत्र येथील बस स्थानकात आमदार येडरावकर यांच्या हस्ते पार पडलं यावेळी बस स्थानक परिसरात मोठ्या उत्साहात पूजन सोहळा पार पडला या प्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील अडरावकर म्हणाले शिरोड तालुक्यातील प्रवाशांना दर्जेदार व वेळेत सेवा मिळावी ही माझी प्राथमिकता आहे यापूर्वीही मी कुरुंदवाड आगाराला आज त्या यादीत पाच नव्या बसेसची भर पडली ही सेवा गावोगावी तळागाळात पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला या नव्या बसेसमुळे शिरोड तालुका विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांचा प्रवास अधिक सुरक्षित वेळेत व आरामदायक होणार असल्याचं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं याचबरोबर जयसिंगपूर बस स्थानक आवारातील कॉन्क्रिटीकरण व फलाटाचं काम पूर्ण झालंय तर नुर्तेवाडी येथील बस स्थानक आवारातील कॉन्क्रिटीकरणाचं काम देखील पूर्ण झालं असल्यानं शिरोळ तालुक्यातील बस स्थानक सुसज्ज आणि सौंदर्यपूर्ण होत असल्याचं त्यांनी सांगितलं या कार्यक्रमात विभाग नियंत्रक शिवराज जाधव आगार प्रमुख नामदेव पतंगे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकार मातनाईक संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकोडेकर शिरोडचे माजी नगराध्यक्ष आमरसिंह माने पाटील माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे शिरोड तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य चंद्रकांत मोरे शिवसेना कोल्हापूर प्रमुख सतीश मलमे बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील भाजप नेते मुकुंद गावडे सामाजिक कार्यकर्ते दादेपाशा पटेल अक्षय आलासे अभिजित जगदाळे दीपक गायकवाड धनाजी जगदाळे विद्याधर कुलकर्णी संभाजीत भोसले प्राध्यापक सुनील चव्हाण बाळासो कोकणे दयानंद खानोरे फजल पटेल सरपंच शफी पटेल सोमेश गवळी विकास कदम शिवसेना महिला आघाडी शिरोळ तालुका प्रमुख अर्चना भोजने अश्विनी भेंडे आरती गायकवाड दीपाली चंदुगडे संध्या हजारे रोहिणी सांबरेकर तसेच राजकार्यकर संतोष मोहिते सौरभ जाधव रवी भोसले आश्पाक नालबंद आदी मान्यवर उपस्थित होते